आज आपण बनवणार आहोत भरलेली ढोबळी मिरची. ढोबळी मिरचीलाच कोणी सिमला मिरची असे देखील म्हणतात. आज आपण जी ढोबळी मिरची बनवणार आहे तिचा मसाला एकदम मस्त होतो, त्यामुळे ढोबळी मिरची ही खायला अतिशय छान लागते. ज्यांना ढोबळी मिरची अजिबात आवडत नाही ते देखील ही मिरची आवडीने खातील. इथे मी ढोबळी मिरची घेतलेली आहे. शक्यतो लहान आकाराची ढोबळी मिरची निवडायची, म्हणजे ती पटकन शिजते आणि तिची जी साल असते ती कोवळी असल्यामुळे चवीला सुद्धा छान लागते. मला इथे एकच लहान आकाराची ढोबळी मिरची मिळालेली आहे. त्यानंतर बाकीच्या ज्या आहेत त्या मीडियम आकाराच्या आहेत. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही ढोबळी मिरची अशी कापू शकता किंवा त्या अगोदर मी दाखवलेली तशी सुद्धा कापू शकता. पण मला जी सोपी आणि साधी पद्धत वाटते, हे तिचं डेट आहे हे न काढता ती पूर्ण अशी एका बाजूने कापली की त्याच्या आतमधल्या ज्या बिया आहेत त्या पटकन निघतात. म्हणजे अगदी चाकूने आपण चारही बाजूने तिला फक्त अशा छोट्या छोट्या काप दिल्या की आत आतल्या ज्या बियांचा जो बंच आहे तो सहज वेगळा होतो. ढोबळी मिरचीतील बिया ह्या काढून टाकायच्या, कारण त्याला चवही नसते आणि त्या भाजीमध्ये नसेल तरीही काही फरक पडत नाही. आता इथे एक एक करून सगळ्या मिरच्यांचे बी मी काढून घेते आणि पूर्ण मिरच्या अशा आतमधून पोकळ करून घेते. इथे सगळ्या मिरच्या पोकळ करून अशा घेतल्या की मग आपण यामध्ये मसाला भरणार आहोत. तुमच्याकडे कुठली ढोबळी मिरचीची पद्धत वापरली जाते हे तुम्ही मला कमेंट करून एकदा नक्की सांगा. किंवा कदाचित तुमची आणि आमची जी पद्धत आहे ढोबळी मिरची बनवण्याची ती शक्यतो सारखीही असू शकते. इथे बघा, सगळ्या ढोबळ्या मिरची ज्या आहेत त्यातील आतला जो आपण बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. आता इथे मसाला बनवण्यासाठी सात आठ लसूण पाकळ्या, एक तुकडा आलं, थोडेसे जिरे, कोथिंबीर आणि खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. हे मिक्सरला बारीक फिरवून घेतलेले आहेत. तुम्ही यातील जे प्रमाण आहे हे कमी जास्त करू शकता. कदाचित तुम्ही आलं टाकत असाल तरी चालेल, नाही टाकलं तरी पण चालेल. आता एक वाटी इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हे शेंगदाणे भाजून थोडासा जाडसर असा कूट वाटून घेतलेला आहे. अगदी कूट असा बारीक करायचा नाही, त्यामुळे जे आपला टक ढोबळ्या मिरचीचा जो मसाला आहे तो असा एकदम चिकट चिकट होतो, त्यामुळे कूट हा जाडसर ठेवायचा. आता याच्यामध्ये एक चमचाभर ती म्हणजे तुम्ही आवडीनुसार लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धनेपूड, भाजलेले जिऱ्याची पूड, हळद आणि मीठ हे घालून त्याला छान मिक्स करायचं. एकदम मस्त असं मिक्स झालं की मग यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं, म्हणजे चमचाभर अंदाजे. तुम्ही थोडंसं जास्त घातलं तरी पण चालेल. आणि हे पूर्ण मसाला जो आहे तो व्यवस्थित हाताने मिक्स करायचा.
तुम्हाला जर तेलाचे प्रमाण अगदी थोडेसे जर कमी वाटत असेल तर पाण्याचा थोडासा एक शिंप शिंपडू द्यायचा आणि हा जो मसाला आहे त्याची जी बाइंडिंग आहे ती अशी झाली पाहिजे, या पद्धतीने तो बनवून घ्यायचा. आता इकडे आपण ज्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये हा मसाला घालायचा. यामध्ये थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची, म्हणजेच मसाला जो आहे त्याची चव एकदम छान होते. आता इथे व्यवस्थित आपण मसाला हा भरून घ्यायचा. अगदी पूर्ण मसाला मी भरलेला नाही, ज्या छोट्या छोट्या मिरच्या आहेत त्याच्यामध्ये पूर्ण घातलेला आहे, पण एकदम मस्त असा आतमध्ये ठोचून ठोचून मसाला भरायचा, म्हणजेच जे आपली मसाला सिमला मिरची आहे ती एकदम छान अशी तयार होते. सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरलेला आहे. आता जो उरलेला मसाला आहे हा आपण असाच ठेवायचा. हा मसाला आपण नंतर वापरणार आहोत. आता इथे एका कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल घालायचं. कोणी कमी तेल वापरत असेल तर त्यांनी कमी घातलं तरी पण चालेल. यामध्ये मोहरी आणि जिरं घालायचं. मोहरी तडतडली की मगच जिरे घालायचं. आता आपण जी सिमला मिरची आहे ती व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. आता या तेलामध्ये व्यवस्थित अशी शिमला मिरची आपण एकदम मीडियम ते लो गॅसवर छान फ्राय करून घ्यायची, म्हणजे तिला रंगही छान येतो आणि चवही छान येते. फ्राय केल्यामुळे शिमला मिरची अगदी पटकन शिजते आणि हिला जो र त्याचा जो रंग आहे तो अजिबात बदलत नाही. आता खालीवर करून फक्त तेलामध्ये अगदी पाच मिनिटासाठी कमी ते मीडियम गॅसवर तीन ते पाच मिनिटासाठी आपण ही शिमला मिरची फ्राय करायची. थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे जे बाहेरील शिमला मिरची आहे मसाल्यात तर आपण घातलेलंच आहे, पण जे शिमला मिरचीचे जे आहे तिलासुद्धा थोडंसं मीठ पाहिजे, म्हणून आपण इथं थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं. पाणी हे तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालायचं. तुम्हाला जर थोडासा असा रस्सा पाहिजे असेल तर पाणी जास्त घालायचं आणि अगदी अंगापुरता रस्सा पाहिजे असेल तर थोडंसं कमी घालायचं. इथे मी पाणी घातलं आणि अगदी दोन मिनटासाठी एक वाफ काढून घेतलेली आहे. आता सिमला मिरची आपली छान शिजत आली की यामध्ये आपण घालणार आहोत जो शिल्लक राहिलेला मसाला आहे तो मसाला घालायचा. इथे बघा छान उकळी आल्यावर अगदी दोन ते तीन मिनटं सिमला मिरची शिजलेली आहे. यानंतर आपण हा मसाला घातलेला आहे. आता हा मसाला आपण याच्यामध्ये घालायचा आणि अगदी पाच मिनटासाठी ते सात आठ मिनटासाठी छान मंद आचेवर झाकण ठेवून ही सिमला मिरची शिजू द्यायची. म्हणजे पूर्ण मसाल्याला तेलही सुटतं आणि आपली जी सिमला मिरची आहे ती एकदम छान अशी शिजून तयार होते. इथे बघा आपली सिमला मिरची एकदम छान अशी शिजलेली आहे आणि तो जो मसाला आहे त्यालाही पूर्णपणे तेल सुटलेलं आहे. खायला एकदम छान लागते. तुम्ही ही भाजीसोबत भाकरीसोबत सिमला मिरची खाऊ शकता. चवीला अप्रतिम होते. एकदा तुम्ही अशा प्रकारे सिमला मिरची नक्की करून बघा, तुम्हाला देखील आवडेल.